आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक पुकारण्यात आली होती मात्र उच्च न्यायालयाने बंद बेकायदेशीर ठरवत परवानगी परवानगी नाकारली नसली तरी आंदोलन करू शकतो अशी भूमिका महाविकास आघाडीने घेतल्यानंतर राज्यभरात ठिकठिकाणी काळ्या फिती लावून मुक मोर्चा आंदोलन केले या पार्श्वभूमीवर येवला शहरात महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे राष्ट्रवादी शरद पवार गट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा नेते कुणाल दराडे संभाजीराजे पवार समीर देशमुख काँग्रेस काळ्या फिती लावून बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आले या प्रसंगी तीनही पक्षांचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते अनेक ठिकाणी महिलांवर अत्याचार होत आहे या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी आज आम्ही महाविकास आघाडीचे काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना असे पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी नतमस्तक होऊन निषेध करतो बंद ऐवजी निषेध म्हणून आंदोलन करण्यात आलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार यांच्या पायाशी नतमस्तक नत होऊन आम्ही सर्व महाविकास आघाडीचे या मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते जमलेलो होतो बदलापूर असेल कोल्हापूर असेल या ठिकाणच्या घटनेचा निषेध आणि एकंदरच राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची ढासळलेली परिस्थिती या पार्श्वभूमीवर हे आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि जनता सामील झाली त्यांनाही धन्यवाद देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती परंतु कोर्टाचा आदेश आणि त्या कोर्टाच्या आदेशाचं आम्ही पालन नहीं केले। नहीं या ठिकाणी केलं आहे आणि या महायुती सरकारचा निषेध म्हणून आज महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो होतो अहो महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे महाराष्ट्र हा देशाला नेहमी आदर्श देण्याचं काम करतो आपला सुसंस्कृत महाराष्ट्र परंतु अलीकडच्या काळामध्ये प्रशासनाचं सरकारचं या ठिकाणी नियंत्रण राहिलेलं नाही आहे मग अनेक घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत बलात्कार असतील महिला सुरक्षा असेल हिट अँड रन असतील इतरही चोऱ्या असतील दरोडे असतील मर्डर असतील खुलेआम चालले जणू काय बिहार यू पी सारखी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे म्हणून या सर्व गोष्टींचा निषेध म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने इथे सगळे जमलेलो होतो आदरणीय पवार साहेब आदरणीय उद्धवसाहेब आदरणीय नाना पटोले साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जी बंदची हाक मारली होती परंतु कोर्ट्याचा आदेश असल्याकारणास्तो आज आम्हाला सगळ्यांना काळ्या शिती जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फायत्याशी नतमस्तक होऊन या ठिकाणी आम्ही या सरकारचा या युती सरकारचा निषेध करतो दैनिक भ्रमणसाठी प्रतिनिधी दी दीपक सोनवणे येवला